काय आज शाहिद भाऊ आहे, सत्तार साहेब सुद्धा आहे. अहो काय विशेष काय असणार आहे आजच्या व्हिडिओ मध्ये? अहो नुसता व्हिडिओ नाहीये मंडळी, हे दोन व्यक्ती जे आलेले आहे ना, काहीतरी फायदाच असणार आहे आपल्याला. आज जी माहिती भेटणार ना, शाहिद भाऊ तुम्ही लयच गप दिसतात.
पहिलं म्हणलं तुमचा प्रश्न काय येतात ते.
बिलकुल. आणि सत्तार साहेब तुम्ही लय दिवसानंतर लातूरहून इथं आलेले आहे, काहीतरी महत्वाचा मुद्दा असणार आहे तुमचा, बरोबर?
जसं की शोध लावल्यानंतर कुठंतरी काहीतरी घावल्या जातं, त्या पद्धतीनं आज मी तुमच्या ऑफिसला आलेलो आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. चला ना, चला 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 आपण चर्चा करू.
नवीन कुठलं कुठलं पाटील साहेब काय घेऊन आल्या?
पण मंडळी व्हिडिओ सोडून कुठं जाऊ नका, कारण की फायदा तुमचाच असणार आहे. अहो 12, 8, 15, 20, 30 आणि 50 आणि झोपडपट्टी आणि इंडिपेंडेंट रो हाऊस ह्याच्याबद्दलच चर्चा असणार आहे. तर एक विनंती करतो मी की व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण आणि समद बघा. महाराष्ट्र जय जय पुणे मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views.
जय जय पुणे.
अहो काय बघतात, शाहिद भाऊ आणि सत्तार भाई समोर दिसतात.
पुणे प्रॉपर्टी च्या ऑफिसमध्ये.
हा, ते पण पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजच्या ऑफिसमध्ये. आपण काय मजाक मस्करी थट्टा करायला इथं बसलेले नाही, कारण की समोर तुमच्या बसलेले आहे सत्तार भाई बसलेले. आम्ही दोघं बसले असते तर तुम्हाला असं वाटलं असतं की मश्करी करायला काय टाइमपास करायला बसले असेल, पण माणूस बिचारा लातूर वरून इथं येतो तर काहीतरी काहीतरी असणारच कारण. तर मंडळी व्हिडिओ जो आहे थोडस लांब असणार आहे, पण चर्चा जी आहे तुमच्यासाठीच इथं असणार आहे. टाइमपास खोटी बिलकुल समजू नका, कारण की आज महत्वाची माहिती जे मी बोललो ना, 8, 15, 20, 30, 50 आणि झोपडपट्टीहून निघायचं, त्याच्यावरतीच चर्चा असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर कृपया करून एक विनंती आहे की चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मंडळी नंबर पण तुम्हाला देणार आहे, तर ते पण तुम्ही प्रतीक्षा करू नका, पण व्हिडिओ बघा, नंबर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तर सत्तार साहेब मी पुन्हा आणि शाहिद भाऊ तुमचं पुन्हा मी स्वागत करतो, कारण की 3 दिवसानंतर आपले हे व्हिडिओ येऊ राहिलेले आहे. तर शाहिद भाऊ एक प्रश्न आहे की 8 लाखामध्ये कसं काय होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये किती जोडलं तर एक इंडिव्हिज्युअल घर आपले तयार होऊ शकतात आणि कुठला लोकेशन?
पहिला तर मी तुमच्या मनातून तो प्रश्न जो आहे तुमचा, भरपूर लोकांचा हा प्रश्न आहे की खूप लांब आहे, एवढ्या लांब जाऊन कधी राहणार, कोण राहणार, कोण बनवणार, कधी डेव्हलपमेंट होणार, या सर्व जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आज सत्तारभाईंना स्वतः आमंत्रण केलेलं आहे आम्ही आणि ते आलेले आहेत, लातूरहून आलेले आहेत आणि त्यांचे काहीतरी कारण आहे यायचं, कारण की ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की सत्तारभाईंनी स्वतः तिथं जागा घेतलेली आहे, स्वतः तिथं त्यांच्या जे पाहुणे आहेत त्यांना पण घेऊन दिलेली आहे आणि तिथं बांधकाम करायचा पण विचार त्यांचा आहे. आता भरपूर लोकांचा असा असेल की एवढ्या लांब जाऊन मी कधी बनवणार, मी कधी राहणार आणि माझं डेव्हलपमेंट कधी होणार. तर पहिलं तुमच्या त्या प्रश्नाचं आपण उत्तर देऊ. सत्तारभाईंच्या तोंडून तुम्ही स्वतः ऐका की खरंच तिथं राहण्यासारखी जागा आहे, लोकेशन आहे का MIDC आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला आज सत्तारभाई सांगणार आहेत. तर सत्तारभाई, मी तुमचं स्वागत करतो Pune Property Views च्या ऑफिसमध्ये, आपल्या चॅनल वरती.
थोडस बिलकुल स्वागत मी पण करतो, पण सत्तार भाई थोडस माफ करा, मला एक इन्फॉर्मेशन देऊ द्या. मंडळी, तुम्ही प्लॉट बघत असाल पुण्याजवळ तर तुमच्यासाठी फक्त 5,30,000 वाले प्लॉट मौजूद आहे. कासारी फाटा वाघोली जो आहे MIDC परिसर आहे, सनसवाडीच्या मधलं हा कासारी फाटा आहे. म्हणजे वाघोलीहून कुठं भीमा कोरेगाव, शिक्रापूर आणि कासारी फाटा येणाऱ्या मेट्रो, हा नाही नाही बिलकुल बिलकुल, पण येणारा मेट्रो स्टेशन इथं उभं राहणार आहे आणि त्यालाच बाजूला चिटकून 1 किलोमीटर हे 5,30,000 वाले प्लॉट आहे.
कोपरगाव, भीमा, शिक्रापूर, सातारी फाटा आणि पुढं कोंढापुरी MIDC, त्याच्या पुढे रांजणगाव MIDC. आता 5,50,000चे आहे का भाई?
5,50,000.
5,30,000चे सोल्ड आउट झालेले आहे. मला वाटतं आपण हा व्हिडिओचा पहिला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सांगितलं की थोडेच प्लॉट शिल्लक आहेत आणि त्या प्लॉट कोणाला 5 लाखांनी घ्यायचे असतील तर त्यांनी व्हिजिट करावी.
बिलकुल बिलकुल.
आणि आपले जे साताऱ्याचे मॅडम आल्या होत्या सांगलीच्या, त्याचा व्हिडिओ आपण तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवला होता प्लॉटवरती, तर त्यांनी ती बुकिंग केलेली आहे आणि त्यांनी प्लॉट घेतलेला आहे, तर त्यामुळे तो प्लॉट संपलेला आहे आणि प्लॉटचा रेट झालेला आहे 5,50,000, 30,000 पेपर खर्च, 5,80,000.
आणि हा हा बिलकुल बिलकुल, धन्यवाद. बिलकुल 5,50,000. बिलकुल. आणि मंडळी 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 बघा, लोक येऊ राहिलेले, खरेदी करू राहिलेले, आपण नुसते बस व्हिडिओ बघतात, पण तुम्ही कवा येणार? आता तुम्हाला यायचं असलं बघा, प्लॉट बघायला नाही, डायरेक्ट टोकन द्यायला. प्लॉट तर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या मदतीने तुम्हाला देऊ शकतो. कसं काय, नंबर घ्या माझा 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. शाहिद भाऊ सुद्धा त्यांचा नंबर देऊ शकतात.
70 58 66 63 63 या नंबरवर मेसेज करा.
तुम्हाला मेसेज जे करायचंय 5,50,000 रुपये तुम्हाला मेसेज करायचंय, आम्हाला लगेच कळून जाईल की कासारी फाट्याच्या प्लॉट बद्दल तुम्ही आम्हाला विचारलेले.
आणि याच्यामध्ये 50% डाऊन पेमेंट आहे. आणि जो 4 लाख वाला प्लॉट आहे हायवे पासून 3 किलोमीटर, त्याच्यामध्ये 1 लाख रुपये फक्त डाऊन पेमेंट आहे.
50%. बिलकुल बिलकुल.
बाकी हप्ता सुलभ हप्ते.
मंडळी लवकरात लवकर तुम्ही या. हे प्लॉट संपले तर मी बोलू शकत नाही की 7 लाख वाले येतात का 8 लाख वाले येतात, पण व्हिडिओची चर्चा तर चालूच असणार आहे. तर सत्तार साहेब, मी पुन्हा एकदा दुसरी वेळेस मला असं वाटतं की तुमचं स्वागत करतो, तिसरी वेळेस.
तिसरी वेळ
तर सत्तार साहेब, तुमचे जे विचार आहे तुम्ही सांगू शकतात आम्हाला, काय तुम्हाला वाटतं साहेब?
आमच्या डोक्यामध्ये एकच विचार आहे, ज्या ह्याच्या अगोदर पूर्वी आम्ही एक वर्षापूर्वी तुमच्याकडून जो 5 गुंठे बुक केला, आता नाही, बिलकुल बिलकुल फायदा झाला आमचा.
पण झालं का नाही आज फायदा झाला का नाही?
आज रोजी तिथं 8 ते 10 लाख रुपये किंमत झालेली आहे आणि तिथं प्लॉट पण शिल्लक नाही.
बिलकुल बिलकुल.
कासारी फाट्याहून हे जे आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघता की 5,50,000, 30,000 पेपर खर्च असे 5,80,000 मध्ये, पण तिथं आता प्लॉट एकदम अवेलेबल बघायला गेलं तर फार कमी शिल्लक आहे.
अहो हायच नाही साहेब, आजूबाजूवाले 8-8 लाख रुपयाचा रेट चालू आहे,
तर आज आम्ही तिथं त्याच ठिकाणी जे आम्ही तुम्हाला 5,80,000 सांगतो त्याच ठिकाणी मी 2 गुंठे जागा खरेदी केलेली माझ्या मुलीसाठी आहे. त्या टायमाला 5,30,000 मध्ये होती, आज 50,000 रेट वाढल्या गेले.
म्हणजे 5,50,000 झालेले साहेब, असं बोलायचंय.
कारण ते बिलकुल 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 अगोदर 5,30,000 मध्ये पेपर खर्चासहित होते, आज 5,80,000 मध्ये बसते.
30,000 पेपर खर्चासहित
कारण तिथं वरचे रेट वाढणारच आहेत, कमी होणार नाहीत. तर आता तिथले प्लॉट सोल्ड आउट झाल्यानंतर तिथून 5 किलोमीटर 4 किलोमीटर पुढे जावं लागेल.
सत्तार साहेब, आता तर मेट्रो आली पण नाही, पण लोकांची चर्चा रंगलेली आहे आणि रंगलेली आहे चर्चा, आणि चर्चा अशी जमलेली आहे की जिथं 5 लाख 30 होते तर डायरेक्टली 50च वाढवून टाकले डेव्हलपर लोकांनी.
बिलकुल,
आम्ही तरी 50 वाढवले
कारण एक आहे की जे पुणे सिटी आहे ते पूर्ण टोटल सिटी पासून 3 MIDC बघायला गेलं तर रांजणगाव, कासारी, कोंढापुरी 3 MIDCचा सणसवाडी हे सेंटर पॉइंट आहे.
सणसवाडी.
हे जे प्लॉट आहे ना, भविष्यामध्ये तुम्ही आणखीन 2 वर्षानंतर तिथं काही शिल्लक राहणार नाही, तुम्हाला घर रोड सुद्धा दिसणार नाही तिथं असे.
बरोबर.
म्हणजे जागा तर सोडून द्या, पॅक झालेले आहेत.
नाही, पॅक झालेले, पॅक झालेले सगळं.
कारण मी 1 वर्षापासून कंटिन्यू त्या रूटला आहे, त्याच्यामुळे मी आज पण शोधतोय, मला जे काही वस्तू बघायची आहे त्याच्यासाठी मी इथं थांबलेलो आहे. तर मित्रांनो, जो कोणी व्हिडिओ बघून तुम्ही जर येत असाल यांच्या ऑफिसला येऊन व्हिजिट द्या, प्लॉट बघून घ्या आणि लवकरात लवकर बुकिंग घ्या, कारण प्लॉट शिल्लक राहणार नाही.
बरं, मला एक प्रश्न विचारायचा सत्तार साहेब, तुम्ही बांधकामाचा विचार करता तर काय तुम्हाला रेट पण आले, तुम्हाला 1250चे आले, 1600चे आले रेट, तर तुमचं मन कुठल्या रेटला जायला होतो, म्हणजे तुम्हाला कसं काय?
नाही, कासिमभाई, घर बांधायचा जो प्रश्न आहे, तो घर बांधायचं म्हणजे कसं आहे, तो पिढ्यान पिढीचा असतंय.
हा
त्याच्यामध्ये कसं आहे, बांधकाम जो कोण व्यक्ती करत असेल, आज कोणी सांगत असेल मी 10 लाखात बांधतो, 5 लाखात बांधतो, 4 लाखात करून देतो, तो झोपडपट्टीमधलं सारखं घर होणार आहे. कारण घर हा कॉलमचं जर घर बांधायचं झालं तुम्हाला तर सुरुवात करण्यापेक्षा बुडातून चांगली सुरुवात करा.
बिलकुल, म्हणजे 1600 रुपयातून सुरुवात करायला पाहिजे, कारण की सगळं स्टँडर्ड जे काही तुम्हाला मटेरियल भेटणार आहे, पाय आपण खोदून देणार आहे, सगळं मनापासून तो
बिलकुल बिलकुल बिलकुल, सगळं स्टँडर्ड. तुमचा प्लॅन असा घ्या की तुम्ही 4 मजलीचा, 5 मजलीचा, 4 मजलीचा प्लॅन ऑलरेडी घ्या, त्या पद्धतीनं मटेरियल तुम्हाला यूज करता येतं बुडातून.
पण बरोबर, पण सुरुवात तुम्ही
बरोबर ना, बरोबर ना,
सुरुवात
करू शकता जागा घेण्यापासून. मग बांधकाम तर आपल्या जेव्हा पैसे येणार आहेत तेव्हा तर करूच, पण पहिले जागा असणे गरजेचं आहे.
बिलकुल
आता घेऊन ठेवा, मग तुमच्याकडे जेव्हा पैसे येतील तेव्हा वर्षांनी किंवा तुमच्या मुलाबाळांकडे येतील ते बनवतील, पण त्यासाठी जागा असणं गरजेचं आहे.
वर्षानं, 2 वर्षानं बिलकुल.
आणि ते बी पुण्याच्या जवळ
वाघोली तर प्रसिद्ध आहे. माझ्या भावाने 1 गुंठा जागा घेतली होती त्या वाघोलीमध्ये, तर तिथं जंगल होतं, शिंदे वस्ती. आज साई सत्यम पार्क पासून जाणारा जो लेफ्ट साईडचा रस्ता आहे, शिंदे वस्ती आहे, तिथं घेतला होता. तर ते आज तिथं 50 ते 60 लाखाचा गुंठा आहे.
गुंठा आहे.
कारण 3-3.5 हजाराला गुंठा घेतला होता त्यांनी, 3.5 हजाराला माझ्या सख्या भावाने.
बरोबर ना, बरोबर ना, <laughs>
तर आज मी तिथं सांगतो तुम्हाला 5,80,000ला, हे पण तिथं भेटणार नाही उद्या, 50,000 50 लाख होणार आहे तिथं.
बरोबर बरोबर ना. अहो
मेट्रो स्टेशन आल्यानंतर तो होणारच आहे, पण त्यासाठी 5-10 वर्षाचा टाइम पिरियड आहे.
हा बिलकुल.
नाही, 5-10 नाही शाहिद भाऊ, 5-10 काय तुम्ही बोलतात राव. इलेक्शन झाले तर हे जेवढे नेतागण आहे सगळ्यांना पैसाच पाहिजे, मलाही पाहिजे, ही मलाही आहे शाहिद भाऊ.
हे भारताचं गव्हर्नमेंट आहे आणि इथले कामं जे आहे ते हत्तीवर पाऊस पडल्यासारखी कामं होतात.
हा नाही, पण आता मेट्रो स्टेशन तर खूप धपाधप होऊ राहिलेले.
जे काम एका महिन्यात व्हायचंय ते काम 10-10 वर्ष लांबतं, आणि जे काम 10 वर्ष लांबतं ते एका महिन्यात करतात.
अहो काय मस्करी करताय शाहिद भाऊ. नाही नाही, पुण्यामधली
आता मेट्रोच घेतलं तर मेट्रो ही इथं येऊन थांबलेली आहे विमाननगरमध्ये, पुढे काम बंद आहे.
बिलकुल नाही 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 नाही, पुण्यामधली मेट्रो 1 वर्षामध्ये आणली ह्यांनी. आता ही मेट्रो मला असं वाटतं की शिरूरची फटाफट होणार.
नाही, प्लॅन आहे पर्यंत आहेत, पण पहिले हायवेचा प्लॅन आहे.
हा प्लॅन आहे, हा
पहिला जो आहे हायवे बनणार आहे, ब्रिज बनवणार आहे. आता गडकरी साहेबांचा आपण ते भाषण भरपूर लोकांनी बघितलं बी असेल, ऐकले बी असेल की पुणे ते शिरूर हा पूल बनवायचा आहे 18 पदरी
नगर ते चाकण मार्ग जोडला जाणारा जो तो हायवे आहे तो मेट्रोचं पण काम होणार आहे.
जाणार आहे.
त्याचं कारण एकच आहे, रांजणगाव MIDC आहे, प्लस त्याच्यामध्ये ते तिथं मंदिर जे आहे अष्टविनायक मंदिर, त्याच्यासाठी प्रत्येक भाविक लोक तिथे जातात, त्याच्यासाठी मेट्रोचं काम 100% होणार आहे, लवकरच
लवकरच होणार ना.
रांजणगाव पर्यंत तरी येणारच आहे.
होणार.
हा
आणि आपला प्लॉट जो आहे तो फक्त रांजणगाव 15 किलोमीटर 20 किलोमीटर पहिले आहे हायवे पुणा साईडला, आणि हायवे पासून फक्त 1 किलोमीटरवर आहे.
पण अगोदर पुन्हा साईडला.
तर ह्या प्लॉटवर इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे.
पण 70 बाय मी मी शाहिद भाऊला हेच बोलतो आणि लोकांना पण हेच बोलतो की मेट्रो ट्रेनचं काम का लवकर होणार आहे, कारण की MIDC area आणि हे 4 पदरी 5 पदरी हे पूल वगैरे तर तो वेळ लागणार आहे, होणारच आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल, हे तर होणारच आहे, याच्यासोबतच मेट्रोचं काम होणार आहे.
हा नाही, पण तो जो रस्ता बोलतात ना 4 पदरी 5 पदरी, त्याला वेळ लागणार आहे.
तर कारण एक आहे, गडकरी साहेबांनी ज्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे, जो वेळेस रोड बनलं जातं रोड ते तोडफोड होऊ नये आणि खराब होऊ नये ह्याच्यासाठी मेट्रोचं पण काम ऑलरेडी होणार, बिलकुल होणार आहे,
हा बिलकुल बिलकुल, सगळं काय होणार आहे.
एक साथच होणार आहे
एक सोबत होणार आहे ते.
हा
आणि तुम्हाला ती लॉटरीच लागणार आहे. एक साथ
बिलकुल बिलकुल.
ना, पण लोक आज बोलतात तिकडे जंगल आहे,
5 लाखाचे तुम्हाला
जंगल
प्लॉटिंगच प्लॉटिंग दिसतात तिकडं.
साहेब, प्लॉटिंग ही प्लॉटिंग असते, नंतर घर ही घर, नंतर काय दिसणार आहे, घर बंगले.
पण मी ह्या लोकांना हे पण बोलतो की संध्याकाळी तुम्ही जावा, पाय ठेवायला रस्ता नसतो, कारण की हा मग हे विचार का ठेवत नाही आपले लोक की जंगल आहे, कशाला इन्व्हेस्टमेंट करायचं, 35 किलोमीटर आहे.
अहो एक एक तास ट्रॅफिक मधून उभा सत्तारबाईंनी तर केलेलं आहे, आम्ही पण केलेलं आहे.
मित्रांनो,
आता बारी तुमची आहे,
बिलकुल
पुण्यापासून रांजणगाव ही PMT बस चालू आहे ऑलरेडी, आणि 3-3 MIDC up down करतात.
बिलकुल
MIDC मध्ये काम करणारे पुण्याचे लोक आज त्यांनी पुण्यामध्ये त्यांचा जीव गुदमरून गेल्यासारखा झाला. त्यांना आज काय वाटायला लागलंय, आपण इथलं भाड्यानं देऊ, कुणाला काय विकून टाकू, पण आज आपण आपल्या कामाच्या जवळ प्लॉट घ्यायला पाहिजे आणि घर तिकडे करायला पाहिजे.
आपल्याच कामाच्या जवळ जाऊ
आपलं जाणं येणं जे 3 तास चालल्यात त्या 3 तासामध्ये आपण जीवन आराम करू शकतो.
100%. आणि चांगला बंगला स्वतःचा, एक चाळीमधलं घर घेण्यापेक्षा तेवढ्याच पैशामध्ये तुम्ही तिथे एक गुंठ्याच्या बंगल्यामध्ये राहू शकता.
बिलकुल
थोडं जाण्यासाठी ट्रान्सपोर्ट तर आहेच, बस आहे, प्रायव्हेट एसटीज आहे, प्रायव्हेट गाड्याच आहे येण्या जाण्यासाठी. आणि विशेष म्हणजे जेजुरी वेल्हा बायपास रोड आहे जवळ, त्यामुळं हा जो हायवे बनणार,
मित्रांनो, तुम्ही पुण्यामध्ये जेवढं येताल, हडपसर बायपास, उरळी कांचन, सोलापूर हायवेला जायला तुम्हाला तिथून 20 मिनिटाचा रस्ता आहे, 20 मिनिटाचा. कारण मी प्रॉपर लातूरचा आहे, कारण त्या रूटने येतो, माझ्या प्लॉटवर जातो आणि तिथून पुण्याला येतो. पुण्यामध्ये येण्यासाठी 2 तास जातात मला पुण्यामध्ये येण्यासाठी, आणि माझ्या प्लॉटवर मी उरळी कांचनहून सोलापूर हायवेने जाण्यासाठी 20 मिनिटं लागतात. याचा विचार करा तुम्ही, आणि विचार नुसतं डोक्यामध्ये घेऊन फिरू नका, कारण तुम्ही प्लॉट बुकिंग करा आणि एक वेळेस येऊन कासिमभाईच्या ऑफिसला, शाहिद पटेलकडे येऊन तुम्ही ह्या ऑफिसला येऊन व्हिजिट द्या आणि पूर्ण प्लॉट बघा.
ऑफिसलाच नाही तर प्लॉटवर चला
एकही नाही, असे 2-4 प्रोजेक्ट आहेत, तुम्हाला जे आवडेल ते घ्या, पण लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे.
घ्या, घेणे गरजेचं आहे.
बिलकुल
आपल्यासारख्या मिडल माणसाला तर 100% गरजेचं आहे, कारण की आज आपण
आम्ही एवढं कळकळ करून का सांगतो मित्रांनो तुम्हाला, कारण भविष्यामध्ये माझे पण असे बरेचसे चान्स गेलेले आहेत.
गेलेले आहेत.
वाघोली सोडली, वडगाव शेरी सोडली.
वडगाव शेरी सोडली, खराडी सोडली
वडगाव शेरीमध्ये 15,000ला गुंठा होता, 15,000ला. म्हणजे असे माझ्या डोक्यातून बरेचसे गेले. तर मी माझ्या भविष्य, माझं तर भविष्य आता संपवायला जमा 60, आता माझा 58 चालू आहे. माझ्या मुलाचे भविष्यासाठी मी ही प्रोजेक्ट बनवण्यासाठी पुढे प्लॉट घेतलेले आहे.
साठी केलंच पाहिजे. आणि तुम्हीही तुमच्या मुलाबाळांसाठी हे प्रोजेक्ट घेतलंच पाहिजे.
बिलकुल 100%.
तर मित्रांनो, कुठं जायचं नाही, फक्त मोबाईल नंबर तुम्हाला भेटलेला आहे. मोबाईल नंबरवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, प्लॉटचे लेआउट हवे असतील, प्लॉटचं कुठलेही डिटेल, सातबारा हवा असेल, कागदपत्र हवे असतील, आम्ही डॉक्युमेंट तुम्हाला कसे बनवून देतो ह्याची PDF बघायची असेल तर सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटणार आहेत. तर काळजी करायचं काम नाहीये, गडबड करायचं काम नाहीये. जेव्हा तुम्हाला टोकन द्यायचं असेल त्या टायमाला तुम्ही स्वतः येऊन प्लॉट बघू शकता, व्हिजिट करू शकता.
आमचे व्हिडिओ, पुण्याचे व्हिडिओ बघून उस्मानाबादचे शिक्षक आहेत, त्यांनी लातूरला मला भेटायला आले की मला लातूर जवळ पडते म्हणले, तुम्ही पुण्यामध्ये काम चालू आहे आणि तुमचं मी असं असं ते दोघा तिघाचा व्हिडिओ बघितला, माझ्या ऑफिसला आले. संजय देवराव चव्हाण त्यांचं नाव आहे आणि त्यांनी म्हणले मला लातूरमध्ये पण घ्यायचे. त्यांना मी तिथे एक गुंठा रजिस्ट्री पण करून दिली, त्यांचं डॉक्युमेंट झालं. त्यांनी म्हणले पुण्यामध्ये गेल्यानंतर मला चांगलं आणि 2 गुंठ्याचा एक प्लॉट असा घेऊन द्या की आता आम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर मला एक मुलगा आणि मुलगी आहे, पुण्यामध्ये सेटल झाले तर त्यांच्यासाठी भविष्यामध्ये त्यांचं घर तिथं व्हायला पाहिजे.
आणि घर झालं म्हणजे भाडं चालू झालं.
बिलकुल.
जर तुम्हाला नसतं राहायचं तर तुम्ही भाड्याने देऊ शकता.
भाड्यानं देऊ शकता.
तुम्ही चाळ बनवाल, लेबर येणार राहायला. तुम्ही घर बनवाल, सुपरवायझर येईल राहायला. तुम्ही बंगला बनवाल तर तुमच्याकडं मॅनेजर राहायला येईल. आणि तुम्ही जर रो हाऊस बनवाल तर 100% कंपनीचे मालक गेस्ट हाऊस म्हणून तुमचं घर घेणार आहेत.
तर मित्रांनो, हे पटेलनं जे सांगितले हे तुमच्या डोक्यामध्ये घ्या आणि तुम्ही पण तुरंत जागा बुकिंग करा.
आमच्याकडे नाही घेतली काय हरकत नाही, पण आपल्या भविष्यासाठी मिडल क्लास लोकांनी हे एक एक गुंठा जागा, अर्धा गुंठा असू दे, एक गुंठा असून जेवढे आपले ऐपत आहे, आपल्या खिशामध्ये जेवढे असतील तेवढे गुंतवून भविष्यासाठी गुंतवणूक करा. टीव्ही घेऊ नका, मोबाईल घेऊ नका, गाडी घेऊ नका, पण एक गुंठा जागा आपल्या परिवारासाठी, आपल्या फॅमिलीसाठी घ्या, आपल्या मुलाबाळांसाठी घ्या.
मी ज्यावेळेस हे व्हिडिओ बघितले आणि मी ज्यावेळेस चर्चा केली माझ्या ऑफिसमध्ये डॉक्टर सय्यद आहे, त्यांनी पण म्हणले मला पण एक गुंठा घ्यायची. माझ्या प्लॉटच्या बाजूला डॉक्टर मुस्ताक सय्यद यांनी पण एक गुंठा घेतली.
बरोबर.
त्यावेळेस त्यांना मी समजावलं होतं, जसं आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय, जो कोणी बघत असेल त्यांनी असंच बघून माझ्या ऑफिसला आले, त्यांना समजावून सांगितलं. त्यावेळेस त्यांनी एक गुंठा जागा घेतली न बघता, आणि रजिस्ट्रेशन झाल्यावर त्यांना नेऊन मी जागा दाखवली.
न बघता.
त्यांनी आतापर्यंत त्या जागेवर आले नाही, पण आज मित्रांनो त्या जागेची किंमत वाढलेली आहे.
बरोबर.
आज तिथं जागा शिल्लक राहिलेली नाही.
आणि ते जेव्हा पण येतात तर खुश होतात की बाबा डेव्हलपमेंट होत आहे, घरं बनवत आहेत, लोक राहायला येत आहेत आणि रेट पण वाढतच आहे.
बिलकुल.
हायवे जागेवर उभं राहिलं तर हायवे दिसतो, अशी सत्तारभाईची जागा आहे
गाडीची गरज नाही, बसमधून उतरलं 5 ते 10 मिनिटात आपल्या घरी.
घरी, अशी सत्तारभाईंची जागा आहे आणि त्यासाठी ते खुश आहेत आणि त्यामुळे ते कळकळून तुम्हाला पण सांगतात.
मित्रांनो, मी बिलकुल खुश आहे.
आणि मी सुरुवातीपासून सांगतो, मी कधीही कुठं प्रॉपर्टी घेतल्यानंतर मी कधी नाराज झालेला व्यक्ती नाही, कारण प्रॉपर्टीचे रेट ही महागत वाढतच असतात, कमी होत नसतात.
वाढत.
काशिमभाई आणि शाहिद पटेलचा एक व्हिडिओ बघितला होता मी, पण तो व्हिडिओ होता तो दुसरीकडला, पण मी जागा घेतला दुसरा.
दुसरा प्लॉट, दुसरा प्लॉट.
तर त्यांचा एक व्हिडिओ बघूनच मी ह्यांच्या ऑफिसला आलो होतो.
तुम्ही पण या.
बिलकुल या.
बिलकुल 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 येणार येणार, सगळे लोक येणार. सत्तार भाईचा काय नुकसान नाही झालं, आज त्यांना प्लसच भेटू राहिलं, तर सत्तार भाई पण खुशच दिसणार आणि खुश राहायला पण पाहिजे, कारण की त्यांनी इन्व्हेस्टमेंट केला होता.
आम्ही पण खुश आहे.
पण मंडळी, तुम्हाला पण खुश व्हायचं असेल तर एकच गुंठा आता बुक करा. नंबर वगैरे सगळं काही व्हिडिओ मध्ये दिलेलं आहे. तुम्हाला संपर्क करायचा असला तर डायरेक्ट थेट तुम्ही संपर्क करू शकता. मंडळी, आजची माहिती, आजचा हा जो व्हिडिओ आम्ही बनवला तर तुम्हाला कसं वाटलं त्याची प्रतिक्रिया चॅनलला सबस्क्राईब करून किंवा कमेंट बॉक्समध्ये मेसेज देऊन तुम्ही देऊ शकता. भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. चला, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.